आव आणणारा सखाराम गटणे.
माझं नाव आर्या गजानन विश्वासराव. मी इयत्ता दहावी एस वन मध्ये शिकते. पु ल देशपांडे यांना तर आपण सगळेच ओळखतो. त्यांनाच एक सुचलेले विनोदी एकपात्री नाटकातील काही भाग मी सादर करते. नाटकाचे नाव आहे सखाराम गटणे.
चल पेढे.
सखाराम गटण्याने माझ्या हातात एक पुडी ठेवली. कसले रे?
राज्य परीक्षेत पास झालो.
राज्य परीक्षेची पातळी झटकन माझ्या लक्षात आली. किती पर्सेंट मार्क मिळाले?
अजून गुणांची टक्केवारी कळाली नाही, कळल्यावर सांगेन. पण निदान साठ पासष्ट प्रतिशत तरी मिळावे.
अच्छा, असं तर. सखाराम गटणे प्राज्ञ मराठी बोलतो. माझ्या एका व्याख्यानानंतर त्याची आणि माझी ओळख झाली. तो तेव्हा मॅट्रिकच्या वर्गात होता. अर्ध्या विजाईल पांढरा सदरा खोचलेला, नाकासमोर गांधी टोपी घातलेला, लहानसे भावशून्य डोळे, काळा रंग, वेडेवाकडे दात अशा थाटात हा मुलगा त्या हॉलच्या दारात उभा होता. मी हारतुरे वगैरे घेऊन बाहेर पडलो आणि त्यावर माझी नजर पडली आणि अत्यंत आदराने मला नमस्कार केला.
स्वाक्षरी.
आपली फाईल पुढे करत तो म्हणाला, छे छे छे, मी स्वाक्षरी वगैरे काय देत नसतो. मी उगाच टाफरलो. वास्तविक स्वाक्षरी देण्यात अर्थ नाही हे खरे, पण न देण्यातही अर्थ आहे असेही नाही ना त्यात.
जशी आपली इच्छा.
त्याने अक्षरशः देवाला हात जोडून नमस्कार करावा तसा मला केला. थोड्या वेळानं संस्थेचे चिटणीस एक मोठं रजिस्टर घेऊन माझ्या समोर आले. संस्थेला भेट देणाऱ्या सर्व थोरा मोठ्यांच्या यात आम्ही सह्या घेतो. पुण्यातले पुण्यात असूनही आपल्या भेटीचा योग आजच येतोय नाही. <laughs> मी त्यांचं ते रजिस्टर चाळू लागलो. काही वेळानं तो कोपऱ्यात उभा असलेला सखाराम गटणे मला अस्वस्थ करत होता. मी चिटणीसांना त्याला बोलून घ्यायला सांगितलं. कुणाला? सख्याला? चिटणीस आश्चर्याने म्हणाले. मला त्याचं नाव ठाऊक नाहीये, पण तो तिथे कोपऱ्यात उभा आहे ना, हा तोच. अहो गटण्याच तो. अरे गटण्या!
एखाद्या अपराध्यासारखा तो माझ्या पुढे येऊन उभा राहिला. काय नाव बाळा तुझं? मी आवाजात जमेल तितका मऊपणा आणत विचारलं.
सखाराम अप्पाजी गटणे.
अक्षर झकास आहे बरं का याचं. आमच्या व्याख्यान मालिकेच्या जाहिरातीचे बोर्ड हाच लिहितो. पुण्यात साईनबोर्ड पेंटरचे दुकान आहे आप्पा बळवंत चौकात. अरे जर तुझं अक्षर एवढं झकास आहे तर मग तू इतरांच्या स्वाक्षऱ्या कशाला गोळा करतोयस? वास्तविक पाहता त्यात फार मोठ्या ज्ञातण्यासारखं काहीच नव्हतं, पण मॅनेजिंग कमिटीचे सगळे सभासद अगदी खळाखळा हसले. कुणा कुणाच्या स्वाक्षऱ्या गोळा केल्यास बघू. मी त्याचं ते स्वाक्षऱ्यांचं पुस्तक चाळू लागलो. प्रत्येक साहित्यिकाच्या लेखनातून एक एक वाक्य निवडून गटण्याने त्या त्या साहित्यिकाची सही घेतली होती. मी शेवटचं पान उघडलं. या वाक्याखाली सही नाहीये. हे वाक्य कोणाचं आहे?
आपल्याच एका नाटकातलं आहे.
संदर्भ सोडून काढलेलं ते वाक्य वाचताना माझी मलाच दया आली. हे वाक्य का निवडलंस तू बाळा?
हे वाक्य मला आपलं जीवनविषयक सूत्र वाटतं.
बापरे! मी मनातल्या मनात ओरडलो. अहो, त्या चार साडेचार फुटी दीनदुबळ्या उंचीच्या देहातून जीवनविषयक सूत्र वगैरे शब्दांची अपेक्षाच नव्हती हो मला. मी त्याला विचारले, कशावरून? तू माझी पुस्तकं वाचली आहेस का?
आपली छापून आलेली ओळ आणि ओळ मी वाचली आहे. आपण आणि साने गुरुजी माझे आदर्श लेखक आहात.
अरे पण गेल्या खेपेला ते कोण आले होते त्यांना तू ते आणि साने गुरुजी म्हणालास. सेक्रेटरी या मनुष्य विषयकाला पोच असता कामा नये असा अलिखित दंडक असावा. सेक्रेटरीच्या बोलण्याने सखाराम हिरमुसला. मी विषय बदलण्याच्या दृष्टीने म्हणालो, काय शिकतोस?
मी यंदा एस एस सी ला बसणार आहे.
अच्छा, असं तर.
आपण स्वाक्षरी दिलीत तर मी प्रचंड उपकृत होईन.
गटण्याच्या तोंडून ते वाक्य ऐकताना त्याच्या तोंडात दातांऐवजी खिळे बसवलेत असं मला वाटलं. या घटनेला आता बरीच वर्ष झाली होती. मध्यंतरीच्या काळात गटण्याचं लग्नही झालं होतं.
एके दिवशी त्याचे वडील चांदीच्या वाटीत पेढे घेऊन आले. काही वर्षांपूर्वी गटण्याने प्राज्ञ परीक्षेत पास झाल्याचे मला पेढे दिले होते, पण ह्या वेळेस मात्र त्याचे वडील नातवाचे पेढे घेऊन आले. सख्याच्या आयुष्यातील साहित्याचा बोळा निघाला आणि पाणी अगदी वाहतच आलं. धन्यवाद.